Ramakrishna Hari मंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवा कसा लावावा, माता लक्ष्मीचं स्वागत आपल्या घरामध्ये कसं करावं हे बघणार आहोत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कोजागिरी पौर्णिमेला उपाय कोणते करावे याचा व्हिडिओ बघितलेला आहे. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता म्हणजे 6 ऑक्टोबरच्या रात्री 12 वाजता पूजा कशी मांडावी, लक्ष्मी प्राप्तीची सेवा काय ही माहिती बघितलेली आहे. मंत्र कुठला म्हणावा हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता त्याच माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तिचं स्वागत कसं करावं हे आपण बघणार आहोत. तर अर्थात तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच 6 ऑक्टोबरच्या दिवशी सकाळी तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीजवळ हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या किचन ओट्यावर देखील हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर देवघरासमोर देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यावर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आपल्याला लावायचा असतो. तिथे बसूनच आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं असतं किंवा तुम्ही नवार्णव मंत्राने किंवा नवार्णव मंत्राने कुलदेवतेच्या टाकावर करू शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकता. ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणून किंवा मग ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणून कुंकुमार्चन करू शकता. कवड्या देखील अभिमंत्रित करायच्या आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम म्हणून झालं. ह्या सेवा तर सकाळी सगळ्या करायच्याच आहेत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न तर होईलच, मात्र ती 12 वाजता आपल्या घरी येणार आहे रात्री. जेव्हा आपण तिची पूजा मांडणार आहोत तेव्हा बघा आपल्याला छानपैकी एक कणकेचा, ज्यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही, कणकेच्या पिठाचा सुंदर असा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. कणकेच्या पिठाचा शक्य नसेल तुम्ही पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा मग मातीची पंटी घ्या, पण शक्य असेल तर तुम्ही कणकेच्या पिठाचाच दिवा बनवा, नसेल तर मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये 4 वाती लावायच्या, 4 वाती लावायच्या, शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. छानपैकी एक प्लेट घ्यायची, प्लेटवरती हळदीने स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकावर हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची, त्यावरती तो चौमुखी दिवा ठेवायचा, दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, त्यामध्ये एक तुम्हाला कापराची वडी, भीमसेनी कापराची वडी किंवा साधा कापूर टाकला तरीही चालेल. त्याचबरोबर एक तुम्हाला त्यामध्ये लवंग देखील टाकायची आहे. त्या दिवाळ्या हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा दिवा रात्री 12 वाजता, 12ला थोडे 11:45 वाजताच तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वार असतं ना त्याच्या बाहेर माता लक्ष्मीच्या जशी आपण दिवाळीचे 2 दिवे लावत असतो बघा, तसंच एका कुठल्याही साईडला तुम्ही तो चौमुखी दिवा ठेवून द्या की चारही दिशांनी कुठेही माता लक्ष्मी येत असेल तर तिचं माझ्या घरामध्ये स्वागत आहे अशा पद्धतीचा तो एक लवंग आणि कापुराची वडी टाकलेला जो दिवा आहे तो माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला लावायचा आहे. आणि तेवढ्याच रात्री 11:45 वाजताच तुम्हाला <coughs> हळद आणि कुंकू मिक्स करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक देखील एक काढायचा आहे. तुम्ही दोन साईडने दोन काढू का, आता दरवाजावर एक काढू का, दोन साईडने दोन काढले तरीही चालेल किंवा फक्त एक मध्ये काढलं तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने माता लक्ष्मीचं स्वागत आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जी मी कोजागिरी पौर्णिमेला पूजा मांडणी कशी करावी त्याच पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून अगदी साध्या सोप्या सेवा सांगितलेल्या आहेत. एक एक माळ फक्त मंत्रजप सांगितलेला आहे आणि व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम आणि 15वा गीतेचा अध्याय सांगितला आहे. तर तेवढी सेवा महिलांनो आवर्जून करा, तुम्हाला खरंच खूप चांगला याचा अनुभव येईल.